धन्यवाद दीपक दादा, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Good morning, good morning. झालं का जेवण? अर्चना ताई नमस्कार, देवा नमस्कार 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 नमस्कार. मनोहर दादा thank you, <laughs> धन्यवाद धन्यवाद. ओके, एक नंबर लाईक डन केले आहे, धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. अर्चना ताई जेवण झालं का? मनोहर दादा, दीपक दादा जेवण झालं का तुमचं? आणि संकटी चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. सलग एकदाच. मला आता सर्वांनी सांगा काय काय भाजी बनवली होती सांगा. नमस्कार, एक नंबर लाईक डन आहे तात्या भाऊ, धन्यवाद. दीपक दादा म्हणतात good morning, good morning, good morning. आणि अर्चना म्हणतात तात्या भाऊ नमस्कार नमस्कार नमस्कार. मनोहर दादांची कमेंट तर एकच नंबर आहे. आल्या आल्या लगेच हम्म, हम्म, हम्म. लगेच बाय बाय म्हणतात. एक नंबर लाईक डन केले तात्या भाऊ, ओके ओके ओके. मनोहर दादा म्हणतात लाईक डन, दोन नंबर, वा वा खूप छान. आणि झाला चहा प्यायला येतात देवा. हो का, चहा चाललाय का? Okay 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 okay. काय म्हणता, तब्येत बरी आहे ना? अर्चना ताई तब्येत बरी आहे ना? हा खूप छान. माझे कोण वहिनी कोण नमस्कार तुम्हाला. काय म्हणताय, बरी तब्येत कशी आहे, बरी आहे ना? पाऊस हा कसा आहे? Like done, thank you.
राम राम तात्या, नमस्कार नमस्कार नमस्कार. गोपू दादा नमस्कार. कसे आहात? तब्येत झालं का जेवण? गोपू दादा, गोपू दादा, जेवण झालं का? माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार तुम्हाला. नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन गोपू दादा. अर्चना ताई म्हणतात, अर्चना म्हणतात तात्या भाऊ चला का हो अर्चना ताई? आणि गोपू दादा म्हणतात हल्ल झाले म्हटले. गोपू दादा म्हणतात हो झालं ना. हो का? आणि मनोहर दादा म्हणतात टोपी. <laughs> धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. मनोहर दादा म्हणाला टोपी, like like done, thank you thank you. Deepak दादा, ते भाऊ आज काय लईच भारी लोक आहे हो ना? <laughs> सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. हो, कशी काय दिसते मला सांगा ना. कोणा निघाला निघाला का कोणा असं? हम्म. Okay okay okay. आणि दीपक दादा म्हणतात आज लय भारी लुक आहे हो ना? हा. आणि नवनाथ दादा आले. नवनाथ दादा आपलं स्वागत. नवनाथ दादा झालं का जेवण? रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. संत दादा म्हणतात ताते भाऊ रामकृष्ण हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी जय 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 शिवराय जय शंभूराजे जय शंभूराजे. सपोर्टिंगसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत. आणि ताई आलेली आहे योगिता ताई, झालं का जेवण? हो जेवण झालं आहे. लाईव्ह घेणार आहे का तुम्ही? लाईव्ह घेणार आहे का? मग मी थोडाच वेळ मला कमेंट करून सांगा. लाईव्ह जर घेणार असलं तर मग मी दहा वीस मिनटं घेतो, मग बंद करतो लगेच. मला कमेंट सांगा. त्यासाठीच मला म्हणलं विचारावं ताईंना. अर्चना ते भाऊ फोन करू का? पाच मिनटं थांबा, वहिनी येते तिकडं आता खाली गोठ्यावर. ऐका अर्चना ताई, वहिनी ना येतात आता घरून इकडं. एक पाच मिनटं थांबा. इथं इथं आले का मग तुम्हाला सांगा. तोपर्यंत थांबा ना एक दोन मिनटं, येतात वहिनी. मी आता जेवणच आलोय खाली इकडं. मी मा जेवण करून मी खाली आलोय. इथं व वर वर आहे वहिनी, इकडं आलोय गोठ्यावर मी. हो हो, फक्त पाच मिनटं थांबा मग <clears throat> वहिनी येते मायक. हो.
अ, दीपक दादा म्हणतात पाटील वाड्यावर. हो. पाटील पाटील वाड्यावर या, पाटील वाड्यावर या. धन्यवाद धन्यवाद. पाटील वाड्यावर या आणि भाकर खाऊन जा. पाटील वाड्यावर या. ते गाणं आहे ना, बाई वाड्यावर या. धन्यवाद धन्यवाद. दीपक दादा म्हणतात पाटील वाड्यावर या. अर्चनाताई सुद्धा आलेले आहे. अर्चनाताई आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. अर्चनाताई असतात. लाईक केला आहे दादा. वा वा, खूप छान, धन्यवाद, मनापासून स्वागत अर्चनाताई. माझे कोण वहिनी कोण नमस्कार तुम्हाला. अं, बरं का अर्चनाताई नमस्कार. आणि झालं का जेवण? आणि व्हिडिओ खूप छान आहे बरं का अर्चनाताईंचं. दीपक दादा तुमचे व्हिडिओ खूप छान आहे. अं, योगिताताईंचं आहे छान व्हिडिओ आहे बरं का. हो भारी व्हिडिओ, एकच नंबर. अर्चनाताई तुमचा ते एक व्हिडिओ लय भारी बरं का. तुम्ही त्या याच्यातून नाही का चालल्या अं, आपल्या रा जना आपल्या चारा आणायला, चारा चारा आणायला नाही चालल्या, तो व्हिडिओ भारी आहे, एकच नंबर. अं, केला आहे दादा, लाईक केला आहे. हो हो हो. अर्चना म्हणतात वहिनी कुठं अं, आहे तर ते हो वहिनी आहे हो, इकडे वर आहे. मी आता आहे ना, ऐका ना, जेवण करून आलोय खाली. अं, वहिनी म्हणले आले मी लगेच पाठी येते ना, दोन मिनिटातच येते ना पाठीमागं माझ्या. हो थांबा, मग इथं आले का मग लावा मग. हो मंचर टोपी दादा, हो मंचर टोपी मग पुढारी. आणि मंचर टोपी मग मग शान आहे टोपी म्हणजे शान आहे, शान आहे का नाही. संत दादा, नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार, स्वागत. अर्चना ताई म्हणतात बरं बरं हो, तोपर्यंत थांबा, पाच मिनिटं थांबा, येते ना येते ना आता येते ना, थांबा. हो. तर दादा कोंडके ना <laughs> दादा कोंडके नमस्कार नमस्कार. स्वातीताई नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. मी ना आता एक व्हिडिओ बनवणार आहे. बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठलं गाव करीजी. बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठलं गाव करीजी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरीजी. देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरीजी. व्हिडिओ बनवणार आहे मी स्वतः आहे ना, स्वतः धोतर घालणार आहे, धोतर धोतर आणि अं, ते बॉयडी आहे हे असते ना हे, आणि अं, काठी, अं, दाढी, सफेद दाढी अशी मस्तपैकी अशी लावणार आणि अं, भंडार लावणार आणि ह्या याच्यावर अं, घोंगडी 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 घेणार, हातात काठी आणि वहिनीला सांगणार तसं हे घ्यायला. एक बघा असा व्हिडिओ काढी तुम्ही मस्तपैकी. तुम्हाला सांगतो, बानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठलं गाव करी जी, देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी, देव बोलाया लागला बानूला गाव माझं जेजुरी जी. बघा मी काढतो का नाही व्हिडिओ बघा. आणि सर्वांना एक आनंदाची बातमी आहे, त्या दिवशी मी रक्षाबंधनच्या दिवशी जे व्हिडिओ टाकला होता का राखी बांधताना, एक लाख कंप्लीट झालं यूज, एक लाख एक लाख कंप्लीट एक लाख झाले. अजून व्हिडिओ चालतो. एक आनंदाची बातमी माझ्यासाठी आहे, समजांसाठी तुमच्यासाठी आहे. माझ्या आतापर्यंत असा एवढा लॉंग शॉर्ट चाल शॉर्ट व्हिडिओ चालला नव्हता. माझा शॉर्ट व्हिडिओ एक लाखाच्या वर चालला, अजूनच चालला आहे. एवढीच आनंदाची बातमी आहे फक्त, बाकी दुसरी आनंदाची बातमी काही नाही. नाही तर तुम्हाला काय वाटलं दुसरी काय आनंदाची बातमी काय तात्या दादानी काही. <laughs> धन्यवाद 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 दादा. कोणते नमस्कार, शुभरात्री, धन्यवाद. आणि गणेश दादांचं सुद्धा आगमन झाले. दादा आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. गणेश दादा झालं का जेवण? तात्या भाऊ नमस्कार नमस्कार. आणि काय म्हणताय तात्या भाऊ, ब्ल्यू दिला नाही मला. हो देतो देतो देतो, त्या आयडीला देतो की. आता म्हणतात हो आठ वाजून तीस वाजता लाईव्हला येते. हो का, बरं किती वाजले आता? ताई लाईव्ह आले वाटत.
कोण आलं?
ओ अर्चना ताई,
कोण आलं घराला?
अर्चना ताई आहे का? आता ते भाऊ ब्ल्यू दिलं नाही मला. हो ते आयडी आहे ना. हम्म. स्वाती ताई म्हणतात दादा आमची लाईट गेली आहे. हो का, स्वतः नेटवर्क नाही. धन्यवाद. गणेश दादा म्हणतात ते भाऊ त्या व्हिडिओला मी कमेंट केली आहे, मला तुम्ही ब्ल्यू दिला नाही. हो का, केली का? बरं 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 टाकतो मग. व्हिडिओमध्ये पहिला टाकावं लागत होते. संतोष दादा तो आहे का? मी आता म्या बघितलंच नाही शॉर्ट व्हिडिओला कमेंट केलेली, त्या क शॉर्टला जाऊनच मला आता ते करावं लागेल. थांब आता लाईव्ह मला बंद करावं लागेल. आहे का ताई, आहे का? संतोष दादा thank you thank you thank you.
योगिता ताईंना केलेला आहे.
केली का?
तुमच्या याच्यात म्हटलं नाही आलं.
आले आले मला. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. ऐका ना, याच आयडीने मी सर्व कमेंट केले आहेत. हो का, मग ती त्या आयडीने देतो तुम्हाला. लाईव्ह झाला ना माझा, तिथं जावं लागत. ब्ल्यू द्यायला ना कमेंटमध्ये जावं लागत.
ब्ल्यू द्यायला कमेंटमध्ये जावं लागतं. प्रेमाची ताई म्हणतात आठ नंबर लाईक डन केला आहे, thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मी ना लाईव्ह बंद झाला का संत दादा, शॉर्ट व्हिडिओला शॉर्ट व्हिडिओमध्ये जातो, तिथं तिथं द्यावं लागतं. हो इथं नाही, तिथं देतो मी, देऊन ठेवतो.
इकडे काय काय आहे?
हो. आणि स्वातीताई नमस्कार म्हणतात. राणीताई किती वाजले आता?
साड्या संतोष दादा.
राणी तू कशी आहे ग बाई? छान आहे ग बाई तू.
राणीचं ध्यान नाही होत का म्हणून.
राणीताईचं ध्यान होत नाही ना, राणीताईचं ध्यान होत नाही का? सत्या म्हणतात राणीताई नमस्ते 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 नमस्ते. अर्चनाताई म्हणतात सविताताई नमस्कार हो. आणि स्वतः म्हणतात अर्चनाताई नमस्कार. अर्चनाताई वहिनी आल्यात. अर्चनाताई वहिनी आल्यात. तर आम्ही फार्मर काय झालं, बंद केला का? हां नाही मग हो वहिनी आल्यात, फोन करा ना. कमेंट वाच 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 डोकं दुखायला लागलं. वाच रे.
नाही ते बसायचं.
सत्य म्हणतात अर्चनाताई नमस्कार. आणि अर्चनाताई म्हणतात बोला कसे करते करते हो.
लाईव्हला जायचं पुन्हा दुसऱ्या.
करते करते हो. प्रेमाचा राजा कुठे आहे माझी प्रेमाची राणी?
<laughs>
प्रेमाची
तुमची प्रेमाची राणी तुम्ही शोधा कुठं आहे.
दिसली तर काळजी वाटली असे. स्वातीताई म्हणतात वहिनी बाई नमस्कार. नमस्कार स्वातीताई, कशा आहात? स्वातीताई म्हणतात रामकृष्ण हरी वासुदेव हरी. कशा आहात स्वातीताई? प्रेमाची राणी हरवली, प्रेमाच्या राजाची राणी हरवली स्वातीताई का हो? स्वातीताई. आणि स्वातीताई म्हणतात राजा तुम्ही राणी तर लाईव्हवर आहे, बोलते <laughs> आहे, बोलत आहे. हा प्रेमाची राणी. आणि प्रेम राणी आत्ता नळ रंग गडवर जाण्यासाठी निघाले होती की. सत्य म्हणतात राजा जी येऊन द्या पुण्यात जाऊन, पुण्यात जाऊन या, पुण्यात जाऊन द्या की. स्वातीताई झाला का स्वयंपाक? स्वयंपाक झाला का स्वातीताई? श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. स्वातीताई स्वयंपाक झाला का? आणि स्वातीताई म्हणतात स्वयंपाक बनवत आहे, बनवते वहिनी मी. हो का? काय भाजी केली ताई? आणि स्वातीताई म्हणतात रामकृष्ण हरी वासुदेव हरी. भाजी काय केली ताई?
स्वातीताई म्हणतात राधेश्याम राधेश्याम राधेश्याम. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद स्वातीताई. राधेश्याम राधेश्याम राधेश्याम. स्वातीताई म्हणता मटकीची भाजी, चपाती, भाकरी. हो का? आम्ही बटाटा केला, बटाटा ताई साहेब. आपल्या अर्चना ताईंचं आगमन झाले. अर्चना ताई म्हणतात हाय अर्चना ताई. झालं का जेवण अर्चना ताई? अर्चना ताई, जेवण झालं का? स्वातीताई रात्री लाईव्ह घेतली होती का? अर्चना ताई गेल्या काय? अर्चना म्हणतात हो झालं, तुमचं झालं का? हो अर्चना ताई, झालं. स्वातीताई म्हणतात वा वा वहिनी, राणीला फोनवर जास्त जास्त मोकळं मोकळे सोडू नये बरं. नाही ना, राणीला कुठं मोकळं सोडितो. राणीला फोनवरती जास्त मोकळं सोडू नका बरं. नाही स्वातीताई. बाय बाय का हो स्वातीताई? अर्चनाताई गेल्या का अर्चनाताई? अर्चनाताई गेल्या का? गेल्या का? गेल्या का? गेल्या.
स्वातीताई म्हणतात bye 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 bye. Archana ताई म्हणतात आहे ना. हो का? कमी दे ना खाली अर्चना ताई, त्याच्यामुळे म्हटलं गेल्या काय. अर्चना म्हणतात दादा कोठे गेले? आहेत आहेत दादा आहे तिथं. Like done. सर्वांना नमस्कार. झालं का जेवण दादा? सर्वांना नमस्कार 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 नमस्कार. कृष्ण हर कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरी ओम हर हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. ओम सुभद्रा नमाय. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय बाळे मामा नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय बाळे मामा नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय बाळे मामा नमः शिवाय. ओम नमः शिवाय नमः शिवाय बाळे मामा नमः शिवाय. खाली पडला होता.
धन्यवाद धन्यवाद. किंग मेकर दादा नमस्कार. हरे राम हरे राम हरे राम.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
गाडा मालक,
हम्म, चला.
गाडा शौकीन आमचे स्नेही मित्र माननीय एक युट्यूबची शान किंग मेकर दादांचं लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. झालं का जेवण? दादा कुठे गेले? आलो आलो हो, आलो आलो. ताई साहेब नमस्कार. अर्चना ताई स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण? अर्चना ताई जेवण झालं का आपलं? किंग मेकर दादा, रामदेव अर्चना ताई नमस्कार, धन्यवाद, स्वागत, हार्दिक अभिनंदन. हो नमस्कार नमस्कार आयानी ताई. राहू द्या. दादा आणि वहिनी म्हणायचं होतं ना तुम्हाला, राहून दे की मग. हो राहून द्या राहून द्या राहून द्या. होते कमेंटला काय होत नाही. चला मी घेतो समजून, चला नका टेन्शन घेऊ. काय भाजी बनवली आज? अर्चना ताई काय भाजी बनवली आज?
वांग्याची भाजी का? वा वा, खूप छान मग.